फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
नमस्कार, मी वैशाली रावराणे, माजी सभापती वैभववाडी. या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे प्रेरणास्थान नारायणरावजी राणेसाहेब, या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या भागाचे आमदार आमचे नितेशजी राणेसाहेब आणि ज्यांच्याकडे या भागाची गेली पंचवीस वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं ते आमचे दिलीपजी रावराणे साहेब. आपण बघितलं तर त्यांच्या या माध्यमातून या भागामध्ये विकासाची कामं भरघोस झालेली आहेत. तरीसुद्धा जी काही उर्वरित आहेत ती ह्या आमच्या उमेदवारांकडून आम्ही नक्कीच पूर्ण करून घेणार आहोत. आता उमेदवारी जेव्हापासून जाहीर झालेली आहे आणि आज हा अंतिम टप्पा आहे. आम्ही आत्तापर्यंत डोअर टू डोअर आम्ही प्रचार केलेला आहे आणि लोकांकडून आम्हाला पाहिलं गेलं तर हे जे आम्ही उमेदवार युवा आहेत, दिलीपजी रावराणे यांचे चिरंजीव सिद्धेश रावराणे आणि रिद्धी रितेश सुतार हे युवा तरुण असल्यामुळे लोकांचा यांच्याकडे बघण्याचा कल अगदी चांगला आहे. कारण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या दोघांकडून या जनतेनं त्यांना उमेदवार म्हणून त्यांना निवडलेलं आहे आणि आम्हाला यांचा आजच या ठिकाणी विजय निश्चित होणार ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण जनतेचा कौल बघितला तर गेल्या सात वर्षात ज्या निवडून दिलेलं होतं उमेदवारांना त्यांच्याकडून एकही विकासाचं काम या भागामध्ये झालेलं नाही. त्यामुळे लोकांची त्यांच्यावर नाराजी ही संपूर्णपणे आम्हाला दिसली आहे. त्यामुळे या इथल्या जनतेने ह्यांच्या पाठीशी राहण्याचा ठामपणे निश्चय केलेला आहे. त्यामुळे हे आमचे उमेदवार अगदी भरघोस मताने निवडून येणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. पण अजून आमचं या ठिकाणचं मतदान कसं वाढेल यासाठी आम्ही एवढे गेले दहा दिवस आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते आम्हाला या प्रयत्नांचं येत्या नऊ तारखेला आम्हाला यांच्या विजयामुळे विजयाची खात्री आम्हाला नक्की या ठिकाणी मिळेल आणि निश्चित फळ आम्हाला मिळेल. कारण राणेसाहेबांनी या भागामध्ये जसा विकासाचा दबदबा या कामामधून या लोकांना दिलेला आहे, त्यामुळे इथे फक्त राणेसाहेब हे एकच नाव इथे आम्हाला दिसण्यात येत आहे. त्यामुळे हे आमचे उमेदवार नक्की निवडून येणार यात काय शंका नाही.
नमस्कार, मी तेजस रावराणे, लोरे बूथ अध्यक्ष. आम्हाला जे आमच्या पक्षाकडून जे उमेदवार भेटले आहेत त्यात आम्ही खूप खुश आहोत आणि त्यांचा आज आम्ही प्रचार इथे करतो आहे. आज प्रचाराचा आज लास्ट दिवस. त्याच्यानंतर आम्ही आमच्या आम्हाला लोकांकडून पण खूप बहुमत मिळालं आहे आमच्या दोन उमेदवारांना. युवा आहेत त्यामध्ये एक सिद्धेश रावराणे आणि रिद्धी रितेश मेस्त्री हे आम्हाला उमेदवार भेटले आहेत. ते खूप चांगले आहेत, आमच्या जवळचे आहेत. त्याच्यामुळे इथली लोकं पण त्यांना खूप म हे करतायत, सपोर्ट करतायत आणि त्यांना बहुमताने निवडून देतील हे आम्हाला आता समजलं या प्रचारामध्ये.
नाही, उमेदवारांपेक्षा कालच आपल्याला माहिती असेल की काल साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की कोकणामधील म्हणजे माझ्या मतदारसंघामधील म्हणजे किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी बंद घरे आहेत ती बंद घरे भविष्यात कशी उघडी राहतील त्या दृष्टिकोनातून मी या जिल्ह्यामध्ये काम करतोय. म्हणजे त्यांचा साहेबांचा स्पष्ट हेतू आहे की या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीचे प्रकल्प या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी आणण्यासाठी आदरणीय नितेशजी राणे साहेबांचे या ठिकाणी प्रयत्न जोरात चालू आहे आणि ते निश्चितच या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात आपल्याला पाहायला मिळेल. मतदार म्हणजे फॉर्म भरल्यापासून गेले आठ दिवस सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, सर्व बूथचे आमचे अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि तमाम कार्यकर्ते ह्यांनीच ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. कारण गेले आठ दिवस हे सर्व कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेऊन या दोन्ही उमेदवार म्हणजे माझी पत्नी रितेश रिद्धी रितेश सुतार आणि आमचे सिद्धेश दिलीप रावराणे या दोन्ही उमेदवारांची अहोरात्र मेहनत घेऊन या ह्या दोघांनाही प्रचंड मताने म्हणजे जास्तीत जास्त मताधिक्य कसं या मिळेल, प्रत्येक गावातून कसं मिळेल यासाठी सर्व कार्यकर्ते अहो अहोरात्र मेहनत घेत आहेत. आणि सांगायचं झालं तर विजयाचा गुलाल या सर्व आम्ही या ठिकाणी आजच या ठिकाणी उधळला तरी वावगं ठरणार नाही, कारण हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजय होतील. कारण विजयी होण्याचा मागचा एकच दृष्टिकोन आहे की या पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी या केलेला विकास, आदरणीय दिलीपजी रावराणे साहेबांनी केलेलं या ठिकाणी जे पाठपुरावा आहे, यशस्वी पाठपुरावा आणि या मतदारसंघाचं केलेलं नेतृत्व, त्यामुळे निश्चितच या मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने विजयी होतील. भारतीय जनता पार्टीचा नितेशजी राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नारायण राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम. मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगला प्रतिसाद या बारा गावामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व उमेदवार म्हणजे जे जिल्हा परिषद लोरे जिल्हा परिषदसाठी रिद्धी रितेश सुतार, लोरे पंचायत समितीसाठी सिद्धेश दिलीप रावराणे आणि खांबाळे पंचायत समितीसाठी मंगेश तुकाराम लोखे ह्या तिन्ही उमेदवारांना मतदारांचा चांगला पत प्रतिसाद आहे. कारण आदरणीय नितेशजी राणेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, या विभागाचे आमदार आहेत आणि त्यांनी केलेला विकास ह्या विकासाच्या जोरावर या प्रचारामध्ये आम्ही जास्तीत जास्त प्रचार प्रचारामध्ये विकासाचाच मुद्दा घेऊन जनतेपर्यंत गेलो आणि त्याचा फायदा ह्या तिन्ही उमेदवारांना होईल.
जनता समाधानी आहे, कारण प्रत्येक दोन हजार चौदापासून या मतदारसंघाचं कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व हे आदरणीय नितेशजी राणेसाहेब आमचे नेते करतायत आणि दोन हजार चौदापासून तर दोन हजार सव्वीसपर्यंत या मतदारसंघाचा केलेला कायापालट ह्या जनतेसमोर आहे आणि जनता समाधानी आहे आणि जनता समाधानी ज्यावेळी होते त्यावेळी या ठिकाणी आपल्याला नऊ तारीखला याचा आपल्याला अनुभव येईल, कारण तिन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य हे या ठिकाणी लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील जनता या ठिकाणी आपल्याला देताना दिसेल. त्यांचं प्रगती पुस्तक का असेल हे सात वर्षात त्यांचं ते जनता ठरव जनतेने बघितलेलं आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर काय बोलणार नाही. आम्ही जो वचननामा या ठिकाणी जाहीर केलेला आहे, आमचा वचननामा आपण पाहिला अस पाहिला असाल तर या वचननाम्यामध्ये या ठिकाणी आदरणीय दिले सन्माननीय जी पालकमंत्री आमचे नेते नितेशजी राणेसाहेब आणि आदरणीय दिलीपजी राणे साहेब यांच्या माध्यमातून झालेला विकास हा आम्ही जनतेसमोर मांडला आहे आणि आम्ही जनतेसमोर तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की आम्ही विकास केला, आम्ही पुढे काय करणार आहोत ते सांगत नाही. आम्ही मागील काय मागील वर्षामध्ये जे काय केलं आहे ते आम्ही जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच जोरावर आदरणीय नितेशजी राणे साहेबांनी केलेल्या विकासावर ह्या उमेदवारांना जास्तीत जास्त प्रचंड मताधिक्य मिळेल, त्यात काही शंका नाही. नाही, आदरणीय दिलीपजी रावणे साहेब माझे गुरु आहेत आणि त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये गेली तीन वर्ष मागील तीन वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये जी केलेली बांधणी आहे, म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की या जिल्होरे जिल्हा परिषदमध्ये झालेले प्रवेश, त्याच्यामध्ये मोठा प्रवेश म्हणजे उबाठाचे तालुका प्रमुख आणि आताचे लो खांबाळे पंचायत समितीचे उमेदवार मंगेशजी लोके, आमचे लोरेगावचे सरपंच विलासजी नावळे, सोनाळेगावचे सरपंच भीमराव भोसले, आमचे गडमटचे जो असंख्य कार्यकर्ते म्हणजे नागेश आडके आणि त्यांची सर्व टीम, असे या लोरे जिल्हा परिषदमध्ये घडवून आणलेले सर्व प्रवेश हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि त्यांनी गेली तीन वर्ष या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम केले. उमेदवार कोणी असू द्या, परंतु जे काम केलं आहे त्याचा निश्चितच फायदा ह्या तिन्ही उमेदवारांना होईल, यात काही शंका नाही. नाही, लीड म्हणण्यापेक्षा लीडचा विषय वेगळा, परंतु या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे ने जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या जीवावरती, या सर्वांच्या जोरावरती निश्चितच मोठा विजय लोरे जिल्हा परिषद आणि दोन्ही उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसेल, कारण कार्यकर्त्यांची असलेली फौज, लोकांचा मिळ मिळणारा उदंड प्रतिसाद यामुळे निश्चितच ह्या उमेदवारांचं भविष्य या ठिकाणी उज्ज्वल आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.